नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी भर बैठकीत झापले. शहरे स्वच्छ ठेवा, अन्यथा तुमच्या विरोधात पहिला गुन्हा मी दाखल करेल, किरण पाटील. जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ, जिल्हाधिकाऱ्यांचा फिल्मी अंदाज. बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांनी शहरांच्या स्वच्छतेवरून नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना चांगलेच झापले आहे. शहरातील स्वच्छतेबाबत माझ्याकडे वारंवार तक्रारी येत आहेत. सूचना देऊनही नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांकडून शहराची स्वच्छता केली जात नाही. सूचना दिल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात कारवाई केली जाते, मात्र त्यानंतरही स्वच्छतेबाबत तक्रारी येत असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. शांतता समितीच्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना स्वच्छतेबाबत दुर्लक्ष केल्यास थेट गुन्हे दाखल करण्याचा इशारा दिलाय. जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ असे म्हणत शहराच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी चांगलीच तंबी दिली आहे.
काही मंडळींनी स्वच्छतेच्या बाबतीत हे केलेलं आहे. माझ्याकडे दोनदा येऊनही गेले होते, आपले सदस्य पण आले होते. त्या त्यावेळेला मी सक्त त्याच्याबद्दलचे लेखी सूचना देखील दिलेल्या आहेत. जो योग्य तो अहवाल पाठवायचा आहे तो देखील पाठवलेला आहे. आणि भविष्यामध्ये पुढच्या माझी सूचना इथेच राहील. आत्ताच सर्व नगरपालिकांना देखील सर्व सध्याचे असलेले कत्तलखाने, आठवडी बाजार स्वच्छ ठेवतील याची जराशी काळजी सर्व स्वतःहून सीओंनी ते करतील, त्याचा कंप्लायन्स रिपोर्ट पाठवतील. ज्या आत्ता तक्रार, कारण का मागच्या वेळेला जेव्हा मी सूचना दिल्या त्यावेळेला स्वच्छ केल्या, त्याचे मी फोटोज मी घेतले, परंतु ज्या अर्थी पुन्हा तक्रार आली आहे याचा अर्थ जेव्हा आपण सूचना देतो केवळ तेवढ्यापुरतंच काम केलं जातंय असं दिसून येतंय. तर तसं न होता हे निरंतर काम आहे, आपलं स्वतःचं स्थानिक स्वराज्य संस्थांचं काम आहे. त्याच्यासाठी तुम्ही कर आकारणी करता, त्याच्यासाठी तुम्ही कटिबद्ध कायद्याच्या ह्याच्यातून तुम्ही आहात. अन्यथा पहिला गुन्हा मी नोंद करणार इंडिव्हिज्युअल सीओच्या अगेन्स्ट. त्याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं मी हयगय करणार नाही. आणि पुढच्या आता वेळ तर अत्यंत कमी आहे, जेवढं शक्य असेल ते आज उद्या परवा जे काय असेल तुम्ही स्वच्छतेची मोहीम घ्या. इव्हन सण ठीक आहे, परंतु सण झाल्यानंतर पण तुम्ही तात्काळ याच्याबाबत साफसफाईची मोहीम घ्यायला पाहिजे. आणि मी तिथं स्वतः मी साफसफाईला येणार जर का मला ते नाही आढळतं. आणि what I say I mean it, सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे, मी जे बोलतो ते करतो आणि ते दाखवतो.